नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. वाजीव दादा हे Jhapuk Jhupukचं नवीन गाणं आपल्यासमोर आलंय आणि त्याच निमित्ताने बिग बॉसची टीम माझ्यासोबत आहे असं म्हणावं लागेल. रियुनियन झालंय या गाण्याच्या निमित्ताने, या गाण्यात सुद्धा रियुनियन झालंय. कसं वाटलं जेव्हा या सगळ्यांनी तुला मिळून एकंदरीत सरप्राईज दिलं, सेटवरती आले अचानकपणे, तुला काय वाटलं त्यावेळी?
मी जेवत होतो आणि मला डायरेक्ट धक्का दिला. लितेश सर आम्हाला बिग बॉस मध्ये डायरेक्ट धक्का द्यायचं आणि म्हणजे ती असं आलं की आम्ही गप्प बसायचो मांडे घालून. तसंच ही मी जेवत होतो आणि मागून धप्पा दिला की मी चक पडलो. असं कसं काय, आपल्या इतकी बिग बॉसची आपली फॅमिली आपल्या सोबत आहे. मग मी खुश झालो, आता नाचायचं, फुल एन्जॉय करायचं.
असं वाटलं का परत टास्क सुरू होतील?
नाही नाही, परत का तसं नाही, तसं.
<laughs> आता दोघं जान्हवी आले तर टास्कच आठवणार तुला म्हणजे. <laughs>
काय ते लगोलचा टास्क लय खतरनाक होता आमच्या दोघांसाठी. बिग बॉस काही करायचा, पेटवून द्यायचा.
जान्हवी, काय सांगशील जेव्हा विचारण्यात आलं आणि सगळं मस्त, म्हणजे त्याचा चित्रपट इतका सुंदर, ट्रेलर इतका छान, म्हणजे खरंच अपेक्षा नव्हती आणि बेस्ट चित्रपट म्हणजे बेस्ट ट्रेलर झालाय, काय सांगशील?
खरंच मी तुला सांगते, एक म्हणजे मी पण अभिनेत्री आहे आणि सूरज हे करू शकतो ह्याच्यावर खरं तर कोणाचाच विश्वास नव्हता आणि माझाही नव्हता. पण त्याने जे काही काम केलंय आपण ट्रेलरमध्येच बघतो. मी तो ट्रेलर बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं ग. म्हणजे इतकं सुंदर काम आणि खूप नॅचरल केलंय. कुठेही जसं तो म्हणाला की सरांनी सांगितलं होतं अभिनय, कुठेही अभिनय नाहीये त्याचा. कारण की मी खूप जवळून त्याला, आम्ही 70 दिवस एकाच घरात होतो, एकाच ठिकाणी होतो, त्याच्यामुळे खूप जवळून मी त्याला पाहिलंय. तो कुठल्या गोष्टीला काय रिॲक्ट करतो हे सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे त्याने अभिनय नाही केलाय, त्याने जे नॅचरल आहे ते केलंय. आणि मला खूप अभिमान आहे ह्या सगळ्या गोष्टींचा. खूप आनंद झाला मला की त्याचा सिनेमा आणि केदार शिंदे सरांनी त्याची दखल घेतली आणि त्याचा सिनेमा आणलाय. So proud.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल, कारण सगळीच टीम एकंदरीत एकत्र आली होती आणि पहिलं कोणाला सांगितलं जेव्हा आपल्याला बोलवलंय तेव्हा पहिलं कोणाला सांगितलं ते आपल्या टीम पैकी?
नाही, आता पहिल्यांदा तर जेव्हा आम्हाला कॉल आला, आम्हाला कुणालाही माहीत नव्हतं सेटवर जाऊ सर की हे
त्यांनी फोन बी केला नाही.
आम्ही एकमेकांना पण नव्हतं फोन केला.
आहे.
ए, तुला सांगितलंय का?
हो, कुणालाही नाही.
तुला बोल, कोणालाच नाही. काहीच.
उलट तिथे गेल्याच्या नंतर हे बघितलं, एका धक्का बसायला लागला.
<laughs>
अरे तो पण आहे, हो मी पण आहे, हो असं झालेलं. आम्हाला कोणालाही माहित नव्हतं. पण एक अभिमानाची गोष्ट आहे, आज सूरज भाऊचा एवढा मोठ्या पडद्यावर आणि केदार सरांमुळे सिनेमा येतोय. मी प्रत्येक मराठी माणसाला एक विनंती करेल की आपल्या माणसाला आपण मोठं केलं पाहिजे. Suraj Chavhan भाऊचा सिनेमा जो येतोय तो तर आपण सर्वांनी नक्की पहा आणि ट्रेलर पाहताना कमेंट न करता आधी पहा आणि नंतर कमेंट करा, हे सांगेल नक्कीच.
येस, नक्कीच. सूरज, प्रमोशन दरम्यान पूर्ण मुंबईभर फिरतोयस तू आणि <laughs>
थकलोय मी. माझा आवाज घसा माझा पॅक झालाय, मला काही बोलाय नाही. खरंच खोटं बोलत नाही. इकडं जा तिकडं जा. काल मी 2 वाजता झोपलोय.
मग मला कसं होतं असं ना आतून म्हणजे जर जर होतंय, कसा खोकला
खूप मेहनत घेतोय तो.
खरंच, खरंच, खरंच.
लय म्हणजे लय. आणि इतकं मेहनत घेतली ना, ती डायरेक्ट थिएटरला दिसणार नाही. 25 एप्रिल Jhapuk Jhupuk तुम्ही अख्खी थिएटरला गेल्या.
येस, नक्कीच. आता वाजीव दादा जोरात वाजणार आहे प्रत्येक हळदीला आणि नक्कीच चित्रपट तर हिट होणारच आहे. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.